नमस्कार मित्रांनो, कसे आहात? माझ्या चॅनलवर सर्व श्रद्धाळू भक्तांचे व मायाळू भक्तांचे सहर्ष स्वागत. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा व इतरांना शेअर करायचं मात्र विसरू नका. चेडा गोटा असो, देवींचे शिपाई असो, देवींचे राखणदार असो, अशी गुपित माहिती देणारं, शोध करून, अभ्यास करून, रिसर्च करून माहिती देणारं आणि मित्रांनो लोकाला आलेल्या अनुभवावरून माहिती देणारं शोध अस्तित्वाचं हे प्रथम पहिलं चॅनल आहे, हे मात्र लक्षात ठेवा. अशी गुपित माहिती तुम्हाला कुणीही देणार नाही. तशी गुपित माहिती अभ्यास करून, रिसर्च करून व आलेल्या अनुभवावरून आम्ही सांगण्याचा प्रयत्न करत असतो आणि तुम्हाला जागृत करण्याचं काम करत असतो, जेणेकरून तुम्ही कुठल्याही माहितीला वंचित राहिला नाही पाहिजे. सर्वप्रथम माहिती तुम्हाला देवादिक्कांविषयी कळली पाहिजे आणि बारीक ना बारीक गोष्टी तुम्हाला कळाव्यात म्हणून आम्ही हे व्हिडिओ बनवत असतो आणि तुम्हाला जागृत करण्याचं काम करत असतो, हे मात्र लक्षात ठेवा. आमचा हे व्हिडिओ बनवण्याचं कारण मित्रांनो, काही जणांनी प्रश्न विचारला तर आपल्या चॅनलचं नावच आहे की शोध अस्तित्वाचा, म्हणजेच की शोध करून तुम्हाला माहिती सांगणं हे माझं कार्य आहे. हे माझा मित्रांनो सबस्क्राईब ज्यांनी मला केलेलं असेल ते कुठल्याही माहितीला वंचित राहिला नाही पाहिजे. असे अनेक व्हिडिओ तुम्ही बघितले असतील मित्रांनो, पण माझा हा व्हिडिओ तुम्ही संपूर्णपणे बघा. माझ्या अशा आधी भरपूर असे व्हिडिओ बनवले आहेत जेणेकरून अशी माहिती तुम्हाला कुठेही भेटणार नाही. तशी माहिती व आलेल्या अनुभवावरून लोकांना त्याच्या आधारित मी माहिती बनवतो आणि तुम्हाला जागृत करण्याचं काम करत असतो, जेणेकरून माझा कुठलाही सबस्क्राईब माहितीपासून वंचित राहिला नाही पाहिजे. रासाई देवी कोणत्या देवीचं मूळ रूप आहे, कोण सांगू शकतं का? असे काही अनेक प्रश्न मला कमेंट करून टाकल्या होत्या. त्याच कमेंटवर मी माहिती घेऊन आणि मित्रांनो ही माहिती तिथे राहत्याला रहिवाशांनी दिली. त्याचं नाव आहे मित्रांनो बाळू शिंदे. धन्यवाद हे चॅनल त्यांचा धन्यवाद आहे, त्यांनी आम्हाला भरपूर अशी माहिती दिली या देवीविषयी की देवीचा कुठला अवतार आहे आणि अशी काही माहिती आम्हाला प्राप्त देखील झाली, ते माहिती मी तुम्हाला सांगणार आहे. आणि देवीचा कोणाचा अवतार आहे हे देखील मी तुम्हाला सांगणार आहे. व्हिडिओ संपूर्णपणे बघितल्याशिवाय तुम्हाला काही कळणार नाही. रासाई देवीचे तुम्ही भक्त असाल तर मित्रांनो हा व्हिडिओ संपूर्णपणे बघा. रासाई देवी हे कोणत्या देवीचा अवतार आहे हे देखील मी तुम्हाला सांगणार आहे आणि देवीची थोडक्यात माहिती देखील मी सांगणार आहे आणि पूजा विधी देखील मी मी तुम्हाला सांगणार आहे. म्हणून व्हिडिओ संपूर्णपणे बघा जर देवीचे भक्त असाल तर. हा व्हिडिओ जर संपूर्णपणे बघितला तरच तुम्हाला माहिती कळणार आहे मित्रांनो, तर माहिती कळणार नाही, हे मात्र लक्षात ठेवा. पण जर तुम्हाला व्हिडिओ आवडला कमेंट आणि सबस्क्राईब करायचं मात्र विसरू नका. जर तुम्हाला कुठलीही समस्या विचार असेल, चेडा गोट्यांविषयी, बांधीविषयी कुठलीही समस्या विचार असेल, देवाला कौल लावून, देवाला प्रसाद लावून बघायचा असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये माझा नंबर देखील दिलेला आहे, मला कॉन्टॅक्ट करा, मी तुमचं निवारण शंभर टक्के करेन, हे मात्र लक्षात ठेवा. चला तर मित्रांनो वेळ न घालता व्हिडिओला मात्र सुरुवात करूया. रासाई देवी ही रेणुका देवीचे जागृत देवस्थान आहे, त्यामुळे येथे भाविकांची दर्शनासाठी गर्दी होते. वडगाव येथील रासाई देवीचे मंदिरात घटस्थापनेपासून नऊ दिवस गावकऱ्यांकडून सकाळी अकरा ते चार पर्यंत येणाऱ्या भाविक भक्तांसाठी अन्नदान सुरू असते. नऊ दिवस देवींचे भगवत पारायण केले जाते. दररोज रात्री जागरण गोंधळ, शबीना व आरती केली जाते. यावेळी सर्व गावकरी उपस्थित राहतात. तसेच सातव्या दिवशीच्या माळेला पुणे जिल्ह्यासह अहमदनगर, सोलापूर, पंढरपूर, येरमाळा, करमाळा इत्यादी ठिकाणाहून रासाई देवीच्या यात्रेसाठी भक्तगण गर्दी करत असतात. मित्रांनो, आठव्या दिवशी होम हवन, दसऱ्या दिवशी सकाळी पाच वाजता मिरवणूक निघणार आहे. नऊ दिवस गावातील भाविक भक्तांकडून आपली दुकाने बंद ठेवली जातात. तसेच गावातील घटक्षणाला उपवास करत असतात. नऊ दिवस पलंगावर झोपणे गावात वर्ज्य केले जाते. रासाई देवी हे मुख्यात पुढील टळवे या शेलार यांचे कुल स्वामिनी देवत आहे. नवसाला पावणारे देवी म्हणून या देवीची राज्यभर आख्यात आहे. देवस्थानाच्या वतीने शंभर भाविक भक्त राहू शकतील असा भक्त निवास तयार केला आहे. नऊ दिवस वेगवेगळ्या मानकऱ्यांच्या वतीने देवीला वस्त्र परिधान केले जातात. गावातील गोंधळी आराधी पारंपरिक पद्धतीने या ठिकाणी नवरात्र उत्सवात काळात जागरण गोंधळ केला जातो. राजेंद्र सदाशिव शेलार गुरव यांच्याकडून देवी नियमित पूजा केली जाते. काठीचा मान देवलाड तालुका दौंड येथील शेलार कुटुंबातील सूर्योदयावेळी तेलवटी व वडगाव रसाई वीस किमी अंतरावर मारकरी रसाई देवीची काठी घेऊन जातात. तोपर्यंत वडगाव रसाई येथील ग्रामस्थ भाविक भक्तगण देवीच्या मित्रांनो गावाच्या विशीवर देवीच्या काठीची वाट पाहत असतात. ग्रामस्थ या ठिकाणचे स्वागत करत असतात. यात्रेच्या पहिला मान हा देलवाडी येथील शेलार कुटुंबांना मिळतो, हे मात्र लक्षात ठेवा. मित्रांनो, देवी हाकेला धावणारी, नवसाला पावणारी आणि त्वरित मित्रांनो हे भक्तांना निवड करणारी अशी मित्रांनो रासाई देवी आहे, हे मात्र लक्षात ठेवा. रसाई देवीला असं म्हणतात की नवस पूर्ण केला तर तो नवस पूर्ण होतो. आणि देवीला मित्रांनो भाविक भक्त हे लांबून येत असतात. देवीची यात्रा मिरवणूक हे निघत असते, पण नवरात्र दिवशी देवीला हा खूप मोठा मान मिळाला असतो. जेणेकरून नऊ दिवस जे असतात देवींचे कालावधी जे असतात नऊ दिवस, तर मित्रांनो वेगवेगळ्या प्रकारे जागरण गोंधळ, होमाचा कार्यक्रम आणि अन्नदान हे नऊ दिवस कंटिन्यू चालू असतं. जेणेकरून देवीचे भक्तगण हे मोठमोठ्या ठिकाणी येत असतात, जिल्ह्यातून तालुक्यातून येत असतात. त्यांना अन्नदान मिळावे व त्यांना प्रसादाचा लाभ भेटावा म्हणून नऊ दिवस हा प्रसाद वाटला जातो. मित्रांनो, भक्तगण हे खूप खूप लांबून येत असतात. नऊ दिवस हा देवीचा मिरवणूक काढले जाते, छबिना काढला जातो. छबिनाला पण मित्रांनो खूप अशी गर्दी होते. नऊ दिवस देवीचा कडक उपवासही देखील धरला जातो आणि देवीला मित्रांनो हे मित्रांनो खूप लोक येत असतात. बघा, प्रत्येक शास्त्राकडे देवीचं काय ना काय आदिमाया शक्तीचं वैशिष्ट्य आहे. जसं की तुळजापूरची अंबाबाई असेल, येरमाळ्याची येडाई असेल, तसंच मित्रांनो भोरवाईची तालुक्यातली मांढरची काळूबाई काली अवतार असेल, तसेच मित्रांनो आपल्या महाराष्ट्राचे साडेतीन शक्तिपीठ आहेत. असे काही गुपित देव देवस्थान आहेत मित्रांनो, तिथे यात्रा काढली जाते, पण कुठल्याही पुस्तकामध्ये त्यांचं नाव नाहीये. पण जे गोंधळे असेल, जे मित्रांनो वाजंत्रे असेल, वासुदेव असेल, यांच्या कव्यातून आपल्याला हे ऐकायला भेटतं मित्रांनो आणि जाणून बी घेता येऊ शकते मित्रांनो, हे मात्र लक्षात ठेवा. अशा बारीक ना बारीक देवादिकांचा इतिहास देखील कुठं ना कुठं आज लपलेला आहे. काय काय लोकांना लिहावं असं कुठं वाटलंच नाही, कारण मित्रांनो काय काय वेळेस सकाळी पहाटे पाचला उठून आपल्याला अशी माहिती सांगणारे मित्रांनो गोंधळी असेल, असे काही लोक भजन कीर्तन करून ते आपल्याला देवीचे वैशिष्ट्य सांगायचे आणि गावोगावी प्रचार करायचे. कारण काही लोकांना, प्रत्येक लोकांना काही वेळेस वाचता लिहायला हे येत नव्हतं. पण मित्रांनो जसंच की संत तुकाराम महाराजांनी विठ्ठल काय आहे, ज्ञान काय आहे, वारकरी समुदाय हे पसरवला आणि लोकांना सांगून दिलं. तसेच मित्रांनो परत असं शिकून त्यांनी ग्रंथ लिहिले, ज्ञानेश्वरी लिहिली ज्ञानेश्वर महाराजांनी. तर मित्रांनो सांगायचा उद्देश हेच आहे की काय काय असे बारीक ना बारीक गोष्टी, बारीक ना बारीक देवी देवता आहेत जे की मित्रांनो साधू संतांना सांगण्याचा त्यांना प्रयत्न केला. म्हणून अजून काय असे देवी दिक्क आहेत त्यांचा इतिहास पुराणामध्ये आढळून येत नाही, पण ते आदिमायादी शक्तीचं कुठल्या तरी देवीचं रूप आहे. कुठल्या तरी भक्ताला पावण्यासाठी, त्याचा नवस पूर्ण करण्यासाठी आहे तिथं वास्तव्यात राहिली, त्या गावाचं भलं केलं, त्या गावाचं कल्याण केलं आणि भक्तांनी सांगितल्याप्रमाणे आई साहेब तिथं स्थायी झाली. त्याच्यानंतर जे भक्तांनी त्यांना मानपान दिला त्याच भक्तावर आई साहेब मानपान घेऊ लागले. म्हणून सांगायचा उद्देश एवढाच आहे, काय काय असे मोठे क्षेत्र आहेत त्यांचा इतिहास तुम्हाला आढळून येतो, पण काय असे बारीक क्षेत्र आहेत मित्रांनो जे आदिमायादी शक्तींना रूप घेतलं होतं ते कुठेही आढळून येत नाहीत, हे मात्र लक्षात ठेवा. येडाई विषय खोकलाई देवी आहे, असे भरपूर असे देवी आहेत व गुपित देवी आहेत, त्या देवींचा इतिहास कुठं आढळून येत नाही. पण गावकरी लोक आहेत जे पूर्वीपासून ऐकत आले, त्यांच्या पिढ्याने पिढ्या ऐकत आलेले आहेत, ते मात्र सांगत राहतात. रसाई ही देवी भारतातील काही भागात पूजली जाते. विशेषतः महाराष्ट्रातील कोकण भागात रसाई देवी हिला धन, ऐश्वर्य, समृद्धी आणि रक्षण करणारी देवी म्हणले जाते. ही मुख्यतः स्थानिक ग्रामदेवता किंवा लोकदेवता म्हणून पूजली जाते, हे मात्र लक्षात ठेवा. ग्रामदेवता किंवा लोकदेवता म्हणून ह्या देवीला पूजलं जातं. रसाई देवी ही पारंपरेने दुर्गा देवीचे रूप मानले जाते. हिंचं रूप काय काय लोक म्हणतात की देवी ही धनांची अधिपती आहे, ऐश्वर्य समृद्धी देणारी देवी आहे, लक्ष्मीचा अवतार आहे, काय काय असं लोक म्हणतात. तर काय लोक म्हणतात हे दुर्गेचा अवतार आहे आणि दुर्गेचा अवतार आहे म्हणून मानले जाते, काही पुराणिक जुने लोक सांगतात. तर काही लोक म्हणतात लक्ष्मी किंवा महालक्ष्मीचा अवतार ते आहे, असे काही लोक जुने सांगतात. मित्रांनो देव मानला तर आहे, श्रद्धाने तिला पूजला, तिचं उपासना केली जाते, श्रद्धाने जे तिला द्याल ते श्रद्धाने ते आदिमाया शक्ती आहे, हे मात्र लक्षात ठेवा. पण तिचं रूप कुठलं आहे हे तुम्हाला कळलं असेल. एकतर ती लक्ष्मी आहे असं म्हणतात, तर काही लोक म्हणतात ते दुर्गा मातेचे रूप आहे, ते ईश्वर देणार आहे, समृद्धी देणार आहे आणि मित्रांनो लोकांचं रक्षण करण्यासाठी मित्रांनो तिला रक्षण रक्षण देवी देखील म्हणलं जातं रसाई देवीला, हे मात्र लक्षात ठेवा. तिचा पूजाचा उद्देश सामान्यात वाईट शक्तींपासून रक्षण आणि गावाच्या कल्याणासाठी केला जातो, हे मात्र लक्षात ठेवा. तिचं रूप आदिमायादी शक्तीचं म्हणजे दुर्गेचं तुझं रूप आहे मित्रांनो. तर काय लोक म्हणतात तिच्या आदिमायादी शक्तीचं रूप आहे, तर काय म्हणतात लक्ष्मीचं तिचं रूप आहे किंवा महालक्ष्मीचा तिचा अवतार आहे, असे काही लोक म्हणतात. मित्रांनो हा आम्हाला माहिती दिली, आम्ही रिसर्च केला, अभ्यास केला, त्या टायमाला आम्हाला ही माहिती कळलेली आहे. मित्रांनो जर ह्या देवीविषयी अजून कोणाला काय माहिती असेल अजून भरपूर, जेणेकरून बाबा लोकांना ही माहिती कळली पाहिजे, त्यांनी कमेंटद्वारे मला नक्कीच कळवा. आपण ते व्हिडिओवर नक्कीच तुमच्या टॉपिकवर नक्कीच आपण ते व्हिडिओ बनवू रासाई देवीविषयी. पण जेवढी मला माहिती प्राप्त झाली, जेवढं मी कष्टानं मला माहिती झालं तेवढं मी तुमच्यापर्यंत सांगितलं मित्रांनो. कारण माझं नावच चॅनलचं आहे की शोध करून तुम्हाला माहिती देणं, शोध करून तुम्हाला माहिती देणं, खरं माहिती देणं, खरं सांगणं. असं तुम्हाला कुठलाही यूट्यूबवाला खरा सांगणार नाही, अशी माहिती गुपित कुठलाही यूट्यूबवाला देणार नाही. ते आम्ही देण्याचं काम करत असतो. आणि आम्ही दुसरीकडे जाणार, त्या क्षेत्राला जाऊन, त्या मंदिराला जाऊन आम्ही भेट देत असतो, तिथून माहिती काढून मी तुम्हाला सांगत असतो, जेणेकरून तुम्ही कुठल्याही माहितीला वंचित राहिला नाही पाहिजे. देवांदिकांविषयी तुम्हाला संपूर्ण माहिती कळावी, तुम्ही जाणून घ्यावी, देवींची पूजा करावी आणि तुम्हाला माहितीप्रमाणे माहिती मिळावी म्हणून आम्ही सांगत असतो. हे मात्र लक्षात ठेवा. कुठल्याही प्रकारचा मित्रांनो आम्ही दावा करत नाही किंवा आम्ही कुठल्याही प्रकारचा आमच्याकडे कौल घ्यावा असं आम्ही कधीही म्हणत नाही, हे मात्र लक्षात ठेवा. मित्रांनो जर तुम्हाला कुठल्या देवी दिक्काविषयी माहिती हवी असेल तर कमेंट करा. जर तुम्हाला कुठल्या देवी दिक्कांविषयी माहिती असेल कमी करा. तुमची माहिती मित्रांनो काही जणांना काही शिकून देखील जाते, हे मात्र लक्षात ठेवा. माझा हेतू असतो मित्रांनो तुम्हाला शंभर टक्के खरं सांगण्याचा माझा हेतू असतो, खोटं सांगण्याचा नाही, हे मात्र लक्षात ठेवा. तसंच काही लोकांना काय अनुभव असतील तर मला अनुभव देखील तुमचे शेअर करा मित्रांनो, त्याच्यावर देखील आपण टॉपिक बनवू, व्हिडिओ बनवून टाकू, जेणेकरून मित्रांनो बघा अनुभवाच्या बोला शेवट काय नाही. स्वतः मित्रांनो स्वामी समर्थ महाराजांनी सांगितलेलं आहे, स्वतःचा अनुभव कधीही बेस्ट, कधीही चांगला, कारण देवाचा अनुभव हा प्रत्येकाला वेगवेगळा येत असतो, लक्षात ठेवा. ज्याला वेगवेगळा अनुभव येत असतो ते पुस्तकामध्ये लिहित असतो, तर कोण मित्रांनो लोकांना सांगत असतो. म्हणून प्रत्येकाला अनुभव हा वेगवेगळा आदिमायादी शक्तीचा येत असतो, देवाधिकांचा अनुभव वेगवेगळा येत असतो. त्या अनुभवावर देण्याचं, ते माहिती देण्याचं कार्य मात्र हे शोध अस्तित्वाचे चॅनल करत असतं. मित्रांनो चला हा व्हिडिओ इथंच संपला. तुम्हाला कळले की देवीचा कुठला अवतार आहे, थोडक्यात माहिती देखील सांगितली, नवरात्रीची पूजा विधी पण सांगितली, त्याच्यानंतर मित्रांनो काही गोष्टी देखील मी तुम्हाला सांगितल्या, देवीचं रूप देखील सांगितलं. व्हिडिओ आवडल्यास लाईक पण करा, सबस्क्राईब करा आणि इतरांना शेअर करायचं मात्र विसरू नका. जर तुम्हाला कुठलीही माहिती घ्यायची असेल तर मित्रांनो कमेंट करा, त्याच्यावर लवकरात लवकर अभ्यास करून रिसर्च करून व्हिडिओ बनवण्याचं कार्य देखील आम्ही करू. जर तुम्हाला कुठलीही समस्या असेल, चेडा गोट्यांविषयी समस्या असेल, लक्ष्मी बांधणविषयी शंका असेल, कुठलीही शंका जर तुम्हाला विचारायची असेल, वारेविषयी शंका विचारायची असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये माझा नंबर दिलेला आहे. काय अटी दिलेल्या आहेत बघा, त्या अटी वाचूनच मला कॉल करा, अन्यथा नसला केला तरी चालेल. प्रॉब्लेम हा तुमचा असतो, माझा नाही, हे मात्र लक्षात. मांढरच्या काळूबाईचं चांग भलं, सुरूलच्या धावजी पाटलाचं चांग भलं, आई राजा उदे उदे, सदानंदीचं उदे उदे लिहायला मात्र विसरू नका. धन्यवाद व्हिडिओ पाहिल्याबद्दल.